गोष्टीच तारतम्य राज्यकर्त्यांच्या सहित सत्ताधारी पक्षाच्या सहित सगळ्यांनी ठेवावं एवढीच अपेक्षा एकदा पूर्ण तपास होऊन वस्तुस्थिती पुढे येऊ द्या हे काही काही जण जे सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करतात त्यांच्यावर कारवाई केली जाणार त्यांना सोडलं ना। जाणार नाही जर एखादा आरोपी सापडत नाही म्हणून तुम्ही काही स्वतःच्या घराच्या काचा बसा खुर्च्या तोडून बसाल तर केस दाखल झाल्यानंतर त्या व्यक्तीला पकडण्याच्या करता पोलीस त्यांच जो काही चाळा असत ते लावतात किंवा त्यांच्या त्यांच्या परीनं तपास करायला जातात तोपर्यंत पर्यंत चानल आता ही व्यक्ती मध्य प्रदेश मध्ये गेलेली आहे आता ती व्यक्ती फालाकडे गेली अरे घा न बघा त्याला आपण पकडू ना पकडल्यानंतर आता परवापट तो आता चोवीस तास झाले अठ्ठेचाळीस तास झाले ते उसा जाऊन बसला होता आता जाऊन बसला ड्रोन लावले यंत्रणा लावली त्याच्या हातात तो आत्महत्या करण्यापर्यंत ती पर मजल गेली होती ते सापडलं सगळं थोडस माझं काय म्हणणं आहे घटना अजिबात घडता कामाने या मताशी शंभर टक्के जनतेशी पण सहमत आहे तुमच्याशी पण सहमत आहे आमची पण सरकारची तीच भावना आहे पण कुठं घडलं त्याचा तपास ता ता तातडीनं ता लागण्याच्या करता देखील काही गोष्टींच तारतम्य राज्यकर्त्यांच्या सहित साथ, सत्ताधारी पक्षाच्या सहित सगळ्यांनी ठेवावं एवढीच कार्यकर्ते तोडफोड करतात तो एकदा ऐका ना एकदा ते झालं की एकदा पूर्ण तपास होऊन वस्तुस्थिती स्थिती पुढे येऊ द्या हे काही काही जण जे सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करतात त्यांच्यावर कारवाई केली जाणार त्यांना सोडलं जाणार नाही जर एखादा आरोपी सापडत नाही म्हणून तुम्ही काही स्वतःच्या घराच्या फोडत बसा, बसा। तिथं काही स्वतःला फार काही वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करा या संदर्भात माग कोर्टाने सांगितलेलं आहे सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान जर कोणी करत असेल तर ते पक्ष असेल किंवा त्या पक्षाचे कुठे कार्यकर्ते असतील त्या पक्षाकडं त्याची सगळी वसुली ती झाली पाहिजे त्याच्यामुळं राग हा सगळ्यांना येतो त्याच्याबद्दल तुंगत नाही परंतु राग पण व्यक्त करण्याच्या काही वेगवेगळ्या गोष्टी असू शकतात अहिंसेच्या मार्गाने महात्मा गांधींनी देशाला स्वातंत्र्य मिळवलेला हो जगाला त्या माहिती झालेलं आहे आणि अशा वेळेस फार काहीतरी आम्ही आवाच्या सवा करायला लागलेलो आहे आणि सगळं काही राज्याच अति देखभाल करण्याची जबाबदारी यांच्यावरच सोपवलेली आहे हे जे काही काही जणांचा उत्साह चाललेला आहे ना त्यांना पण कायद्याच्या नियमाच्या प्रमाणे कारवाई केली जाईल माजी मंत्री तुमच्या मीडियामध्ये वाचलेलं आहे मुंबईला गेल्यावर मंत्रालय चालू असताना मी त्याबद्दलची माहिती घेईन आता तुम्ही जी बातमी प्रसिद्ध केलेली तेवढीच माझ्या वाचनाय त्याच्यामुळं शी आज राज्याचा अर्थमंत्री उपमुख्यमंत्री शहा करून मी त्याच्याबद्दल या कार्यक्रम मी शिक्षण विभागामध्ये समन्वय दिसला नाही का दादा भुसेंनी ना नाराजी व्यक्त केली समन्वय येतात आणखी मोठा आणि राज्य कार्यक्रम करतात

तक्रार दिली का तसं काही केलेलं असेल तर त्याची शहानिशा केली जाईल त्या बातमीवरून त्याच्या खोलामध्ये केलं जाईल आणि जे कोणी गोष्टी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल